इथून जे एक हा खराब नक्कीच न घोषित केलाय पंचांनी. अतिविमर फेकण्यात आला. यॉर्कर पद्धतीचे लाईन फेकण्याचे प्रयत्न करत होता गोलंदाज, परंतु इथं अतिविमर झाला आणि इथं 1+4 अशा रीतीने मात्र 5 धावा खर्च केले गोलंदाजाने. या 5 धावाच्या मदतीने श्री गणेश होतोय. ती मात्र वाघाच्या वाडीची धावसंख्या 5नी वधारते.
धावा किती आल्या त्यांच्या? त्यांच्या धावा किती आल्या?
एकच धाव आणि खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चौकार मिळेल. या चौकाराच्या मदतीने मात्र 15 धावा धावफलकावरती लागल्या. 2 चेंडूचा खेळ झालेला आहे.
किती धावांचे पाठलाग करते त्यांचे झाले?
62 धावांचा पाठलाग करत असताना काय अप्रतिम फलंदाजी करतोय आपण. अंकुश वाघच्या बॅटमधून हा बॅक टू बॅक एक षटकार आणि एक चौकार. अविनाश वाघ, अंकुश वाघ यांचा मात्र
भाऊ ना
सक्का बंधू
बारका ना
बारका.
पुन्हा जर बॅटच्या पट्ट्यामध्ये जर चेंडू सापडला तर पुन्हा सीमारेषे बाहेर फेकला असता, परंतु बॅटचा आणि चेंडूचा संपर्क होत नाही. चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, निर्धाव चेंडूची सांगता होते. थोडंसं ह्या चेंडूवरती कमबॅकिंग पाहायला मिळतं आपल्याला गोलंदाज विजय यांच्या माध्यमातून. KHANDA team पाहिली तर एक जबरदस्त टीम आहे. तसेच VAGHACHI WADI सुद्धा मात्र पनवेल तालुक्यातील दोन्ही संघ. आणि काय झेल टिपला इथे, एक मोठ्या फलंदाजाला मात्र परतावं लागेल. अविनाश वाघ यांच्या पारीचा अंत होतोय. What to DJ. आणि काय क्लास आहे, परंतु चेंडू थोडासा आउटफील्ड.
नाव काय तुझं?
दोन धावा मात्र रोखू शकत नाही. दोन धावाच्या मदतीने धापाला जाऊन पोहोचले.
किती रे? 10 किती आल्या? 17. हा.
17 धावा. अविनाश वाघने काय सुरुवात करून दिले, अप्रतिम सुरुवात पाहायला मिळाली आपल्याला. परंतु आणि गॅपमध्ये चेंडू, गॅप सिलेक्शन पाहायला मिळते इथं. चेंडू थांबणार नाही, चेंडू सीमारेषे बाहेर ट्रॅव्हल होईल, सीमारेषे बाहेर चौकार.
कोपची धुमसा धुमशीची.
अविनाश वाघ, योगेश वाघ यांचा आवाज आपण इथं पाहिला. येऊन गेले त्या दिवशी, परंतु कोणी पाहिले नव्हते त्यांना.
स्ट्राईकला पाहतो आपण चंद्रबाग, नॉन स्ट्राईकला रुपेश. अशी जोडी मैदानामध्ये पाहतो आपण. पहिला फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र वन डाऊनसाठी गेलेला मैदानात रुपेश.
अजय आहे ना बॉलर? अजय ना?
चंद्रकांत वाघ स्ट्रायकर फलंदाज पाहतो आपण. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज KHANDA संघाकडून दुसरे षटक घेऊन येतो अजय. स्ट्रेट अँड डाऊन खेळायला फटका, त्या दिशेला मात्र क्षेत्ररक्षक चेंडू उचलणार. थोडंसं एकच धाव, एक धाव मिळेल. पाहिलं गेलं तर दोन्ही संघ पनवेल तालुक्यातील एक बलाढ्य संघ VAGHACHI WADI, त्याच्या विरोधात पाहतो आपण KHANDA संघ. रामदादा मात्र अजूनही आपलं क्रिकेटचं वैशिष्ट्य दाखवत असताना मैदानामध्ये अजूनही भरभरून मात्र क्रिकेट त्यांच्यामध्ये पाहतोय आपण. बॅटकट आहे का पंच? लेग बाईज. 62 धावांचा पाठलाग करत असताना प्रतिषटकामागे आपल्याला 16ची सरासरी राखायची होती. 63 धावांचा पाठलाग करत असताना
गोलंदाज कोण?
अजय गोलंदाजी मार्कवरती पाहतो आपण KHANDA संघाकडून वैयक्तिक पहिला आणि षटक क्रमांक दुसरं घेऊन आला फलंदाज गोलंदाज काय गोलंदाजी करतोय, अप्रतिम गोलंदाजी मैदानामध्ये करत असताना आपल्या संघासाठी हा फटका चांगला आहे, अप्रतिम. काय पंच आम्हाला दिसत नाही. चौकार, वन बॉल चौकार. गॅपमध्ये मात्र चेंडू ढकलून दिला. या चौकारच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलंय
27.
27 या अंकावरती. 63 धावांचा पाठलाग करत असताना दुसरं षटक प्रगतीपथावर चालू. षटकातले काही चेंडू शिल्लक आणि हा चेंडू जाईल निर्धाव.
शेवटचा चेंडू असेल ना?
27 धावा धावफलकावरती लागल्यात. शेवटचा चेंडू प्रगतीपथावर शिल्लक. आणि काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता, त्याला फक्त सन्मान देण्याचा प्रयत्न केला चंद्रकांत वाघ यांनी, परंतु इथे एका धावाचे घेण्याच्या प्रयत्नामध्ये आपण हा फटका खेळणं गरजेचं होतं. वाटतो डीजे. पाली संघाला मला तर वाटतं की थोडं वेट करावं लागेल. आपण आयोजक कराळवाडी संघाशी संपर्क साधा. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळाले तर दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय आणि सक्सेसफुल दोन धावा सहज कंप्लीट केलाय. फेकी पण थोडीशी खराब पाहायला मिळते, परंतु सुदाम, मला तर वाटतं की एक अनुभवी क्रिकेटर KHANDA संघामध्ये जे होते रवी, त्यांचं सुपुत्र सुदाम, परंतु इथं क्रॉस the line खेळला फटका. रुपेशच्या बॅटमधून हा षटकार. लवकर या आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी. पाली संघ वेट करतोय आपला.
आणि पुन्हा चौकार. काय रुपेश फलंदाजी करतोय, जबरदस्त फलंदाजी मैदानामध्ये. 63 धावांचा पाठलाग करत असताना अशीच फलंदाजी करणं गरजेचं आहे. धावसंख्या जाऊन पोहोचले 39 अंकावरती. या चौकाराच्या मदतीने 39 धावा दाखल करते. तिसरे षटक मार्गस्थ सुदाम गोलंदाजी मार्गवरती पाहतो. मंगाशीच म्हणलं मी, रामदादा यांच्या बरोबर खेळणारा सुदामचा बाप तो म्हणजे रवी, एक जबरदस्त खेळाडू. आणि इथं पंचांनी मात्र सौर घोषित केला, दंडित केला इथं गोलंदाज सुदाम यांना. सुदामनी हेरलं की थोडंसं षटकार आणि चौकार करता तरी गोलंदाजी थोडीशी भरकटताना पाहतोय आपण मैदानावरती. एक अवांतर धावसंख्येने भर होईल. 40 धावा दाखल करती लागल्यात, अजून 23 धावांची गरज. हा चांगला चेंडू आहे, पण बारबार थोडासा बॅटचा चेंडूचा संपर्क झाला नाही आणि थोडीशी दाद मागत असताना पंचांकडे, परंतु पंच तटस्थ आहेत. हरी दोरे. 23 धावांची गरज. पुन्हा फटका मोठा आलाय, परंतु फसलाय. उंची जास्त आणि थोडी लांबी कमी पडली. इथे मात्र रुपेश यांच्या पारीचा म्हणतो, जो मैदानामध्ये सामना आपल्या बाजूच्या साईडने झुकवला असता या फलंदाजाने, त्याच्या पारीचा अंत होतोय. What to DJ. का सॉरी, 7 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता विजयासाठी VAGHACHI WADI संघाला. नक्की जिथे षटक क्रमांक तिसरा संपवतात तिथे धावफलक जाऊन पोहोचले ते 40 अंकावरती. येणारे 6 चेंडू आणि 23 धावांची गरज. चला नेक्स्ट मॅच कराळवाडी संघ, खूप उशीर झालाय, या आपण.
करावाडी संघाचा कर्णधार आणि पालीवाडी संघाचा कर्णधार. चला आयोजक आपण नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे त्यांचा. चला शेवटचं षटक आहे करळवाडी आणि पालीवाडी यांचा टॉस करून घ्यायचा आहे.
गोलंदाज कोण?
सुनील गोलंदाजी मार्कवरती व्यक्ती पहिला आणि षटक क्रमांक चौथा घेऊन येत आहे सुनील. आपल्या संघासाठी पहिलाच चेंडू मात्र ब्रह्मास्त्र फेकी करतोय सुनील, पण त्याला खोदून काढला एका धावेसाठी. फलंदाज कोणी मारला? एकनाथ यांनी. स्ट्राईकला मोहन आहेत. मोहनला मात्र 4 षटकार खेचावे लागतील. 22 धावांची आवश्यकता. आणि इथं नो घोषित केलाय पंचांनी, विमर पकडला गेलाय. दुसरी धावेचा प्रयत्न होणार का? आणि झालाय धावची तिथं बाद. एक 1+1 2 धावे ऍड करायचे आहेत. फ्री हिट कंटिन्यू असेल. नेक्स्ट फलंदाज मैदानामध्ये रवाना करायचं आहे. धावची तिथं बाद केला दिला जाईल. विशाल जातोय, थोडासा अडचणीमध्ये सापडलाय संघ. 20 धावांची गरज आहे. येणारे 4 चेंडू आणि 20 धावांची गरज, सॉरी 5 चेंडू. आताचा 9 दिलाय विमर. 5 चेंडू आणि 20 धावांची गरज. करावाडी संघ प्रथम टॉस जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. तर हा सामना 5 चेंडू राहिले तर आपला प्लेइंग 11 घेऊन इकडे यायचंय. काय गोलंदाजी आहे. जरी विमर फेकला होता परंतु त्यानंतर मात्र कमबॅकिंग गोलंदाजी पाहायला मिळते आपले.
कोण गणेश? सुनील ना?
सुनील गोलंदाजी मार्गवरती पाहतो आपण. गुरुनाथला पाहिलं आपण आज फलंदाजी मात्र गुरुनाथ पर्यंत आलीच नाहीये, कारण विकेट जास्त KHANDA संघाचे गेले नाही, त्या कारणाने मात्र गुरुनाथपर्यंत फलंदाजी आली नाही. गुरुनाथ एक जबरदस्त मोठा फलंदाज आहे. चला नेक्स्ट फलंदाज मैदानामध्ये जायचंय.
पहिला 1 रन, दुसरा 9 वर.
पाली आणि कराळवाडी हा दुसरा गटातला दुसरा सामना होता, परंतु कराळेवाडी कुठेतरी हळदीच्या कार्यक्रमात बेंजू वाजवण्यासाठी गेले होते, त्यामुळे त्यांना इथं लेट यावं लागले. आणि इथं हाय स्कोर आहे KHANDA टीमचा, तर त्यांना नक्कीच पुढच्या फेरीमध्ये वाटचाल असेल, कारण आपला सामना पूर्णपणे KHANDA संघाच्या बाजूने झुकलाय. तर सेकंड राऊंडसाठी पहिली लढत होईल ती मात्र निंबोडे बनाम आपले माथेरान यांच्यामध्ये, आणि कराळेवाडी आणि पालीवाडीमध्ये जो विजय होईल त्याची लढत होईल ती मात्र डोणेवाडी बरोबर. शेवटचा चेंडू मला तर वाटतं की प्रगतीपथावर शिल्लक आहे. इथं चला कराळेवाडी तयार राहायचे आपण, चला मैदानामध्ये लगेच. इथं विजय होतोय KHANDA संघ.